काय हो मंडळी, तुम्हाला सुद्धा डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत सर्व शरीराला उपयोगी येतील असे लाडू बनवायचे का? अजिबात वेगवेगळे लाडू बनवायची गरज नाही. हा एक लाडू बनवला ना आणि खाल्ला ना तर आपल्या सर्व शरीराला पोषक असे घटक भेटतात आणि एकदम असा आरोग्यदायी ऊर्जा देणारा लाडू आहे. तर मेथी, डिंक, उडीद डाळ सर्व घालून असे मस्त लाडू बनवलेत. करायला एकदम सोपे आहे. एकदम योग्य मेजरमेंटनुसार मी हे लाडू बनवून दाखवलेले आहे. करायला सोपे, खायला एकदम पौष्टिक आहेत. चला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम आदल्या दिवशी आपल्याला लाडू जर उद्या करायचे असेल तर आदल्या दिवशी रात्री आपल्याला मेथी मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे तेल टाकून. आता इथे मी तेलाचा वापर केलेला आहे कारण आमच्या घरात तेलाचे लाडू आवडतात. तुम्हाला तूप आवडत असेल तर इथं तुम्ही तुपाचा वापर करू शकता. थंड झाल्यावर मस्त मिक्सरला बारीक दळून घ्यायची. दळल्यानंतर यामध्ये आपण गरम करून थंड केलेलं दूध घालायचं आहे. तर इथे मी मेथी तीनशे ग्रॅम घेतलेली आहे, त्यासाठी अर्धा लिटर दूध एकदम परफेक्ट होतं. त्यामध्ये मिक्स करायचं आणि भिजून ठेवायचं. तुम्ही बघू शकता अर्धच भांडं भरलेलं आहे मेथी. सकाळी पूर्ण फुलून ती एक टोप होते आणि आदल्या दिवशीच ही तयारी करून ठेवायची. आता आपण उडीद डाळ पण लाडूमध्ये घालणार आहोत. तर मस्त असं नॅपकिननी पुसून घ्यायची, म्हणजे त्याला पावडर वगैरे असते ना ती सर्व निघून जाते. आणि मंद गॅसवर कढईवर भाजून घ्यायची. इथे मी अर्धा किलो उडीद डाळ पण लाडूमध्ये घालणार आहे. आम्ही दरवर्षी असेच उडीद डाळ घालून लाडू करतो. असे उडीद डाळचे वेगळे, ड्रायफ्रूटचे वेगळे, खारीक खोबऱ्याचे वेगळे, डिंकाचे वेगळे, असं वेगळं काहीच करत नाही. सर्व प्रकार एकाच लाडूत घालतो ना, एकच असा पौष्टिक लाडू बनवतो. त्यानंतर बघा उडीद डाळ भाजून थंड रात्रभर झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी मेथी बघू शकते एकदम फुलून आली, म्हणजे पूर्ण भांडं भरून झाले. आता बाजूला ठेवायची. आता सर्व साहित्य भाजण्यासाठी घ्यायचे. इथे मी अर्धा किलो तीळ घेतले. मंद गॅसवर मस्त खरपूस भाजायचे. तीळ टाकता तीळ भाजताना तेल टाकायचं नाही. तेल टाकलं की ते एकदम तडतड म्हणजे असे कढईच्या बाहेर उडतात, म्हणून बिन तेलाचे तीळ आणि जवस भाजायचे. तर मस्त भाजले की असे टम्म फुगतात तीळ जवस, त्याच्यामुळं भा असे फुगले की समजायचे मस्त भाजले गेले. तीळ भाजले मस्त, जवस पण खमंग खरपूस भाजले मंद गॅसवर. त्यानंतर आता तेल टाकून आपल्याला ना ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. इथे मी दोनशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम बजा बदाम, दोनशे ग्रॅम अक्रोड हे सर्व तेल टाकून मस्त भाजून घेतले. इथे मी शेंगदाणा तेल वापरते लाडूसाठी. तुम्ही करडईचं किंवा तुम्हाला जे आवडेल ते किंवा तुपाचा वापर करू शकता. इथे दीडशे ग्रॅम गोडंबी घेतली. ही सुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. लाडूमध्ये हमखास घालावा. वर्षातून एकदा आपण हे लाडू बनवतो, त्यामुळे गोडंबीसुद्धा खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. गोडंबी भाजून घ्यायची. त्यानंतर मी इथे अळीव घेतले दीडशे ग्रॅम, कोणी हालीम म्हणतं, आणि पन्नास ग्रॅम खसखस घेतली. ती पण तेल न टाकता भाजून घ्यायची. तेल टाकली की ती पण उडते आणि एकदम अशी चिकट होते, म्हणजे ते गोळा होते, अशी मोकळी राहत नाही. मग लाडूमध्ये एकसारखी पसरणार नाही, त्याच्यामुळे तेल न टाकता मंद गॅसवर भाजून घ्यायची. ते झाल्यानंतर आता कढईमध्ये जे आपण खारीक खोबरं घेतले ना, तर इथे मी खारीक खोबरं दीड किलो खारीक आणि अर् एक किलो खोबरं घेतलं आहे. तर तुम्ही खारीक जर बियांसहित घेतली तर दोन किलो घ्यायची, मग ती सुकवून बिया काढून बरोबर दीड किलो भरती. आणि खोबरं एक किलो घ्यायचे आणि गिरणीवर मस्त बारीक दळून आणलं आहे सुकवून. खारीक खोबरं भाजून झाल्यानंतर आता इथे मी उडीद डाळ जी भाजून घेतली होती ना, तिचं असं रवेदार असं पीठ दळून आणलं आहे. जास्त बारीक दळायचं नाही, रवेदार पीठ दळायचं. ते पण मस्त भाजून घ्यायचं. आधी बिन तेलाचं थोडं भाजून घ्यायचं म्हणजे पीठ लवकर भाजलं जातं. नंतर बघा तेल टाकायचं आणि खरपूस मंद गॅसवर भाजून घ्यायचं. कलर बदलेपर्यंत एकदम छान असा कलर येतो. बघा मस्त पिठाला कलर आला आहे, म्हणजे एकदम छान भाजलं गेलं आहे. घरात ह्या पिठामुळे ना इतका छान सुगंध दरवळला आहे ना, काय सांगू तुम्हाला, एकदम मस्त असा खमंग वास येतो या उडदाच्या पिठाचा. तुम्ही ते सालासकट डाळ असली तरी वापरू शकता, त्याने सुद्धा पौष्टिक लाडू होता. माझ्याकडे संपली होती नाही तर मी दरवर्षी सालासकटच घालत असते. मस्त जे खारी खोबरं भाजून आपण भांड्यामध्ये काढून घेतले ना, त्यावरच हे पीठ घालायचं. त्यानंतर आता इथे गव्हाचं पीठ घेतले मी अर्धा किलो. हे सुद्धा थोडंसं जाडसर दळून आणलं आहे. तुम्ही गहू धुवून रात्रीचे ठेवायचे, सकाळी सुकवून थोडेसे जाडसर दळून आणायचे, ते पण पीठ छान होतं. नसेल तर तुम्ही आपलं रेग्युलर घरातलं पीठ घेतलं तरी चालेल. तर बघा इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे अर्धा किलो, कारण तीळ जवस घालणार आहे त्यामुळे गव्हाचं पीठ मी जास्त घालणार नाही आहे. ते सुद्धा आधी थोडंसं भाजून घ्यायचं, नंतर तेल टाकून खमंग होतपर्यंत भाजायचं, त्याचासुद्धा मस्त कलर बदलतो. ते पण त्या मिश्रणात टाकून घ्यायचं. आपण सर्वात आधी तीळ जवस भाजून घेतले, ते असं एखाद्या रुमालावर टाकायचे म्हणजे खाली ताटाला चिटकत नाही घाम आल्यामुळे. थोडे थंड झाले का मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. सर्व मिश्रण आता एकत्र सर्व एका भांड्यामध्ये काढायचे. नंतर काजू बदाम काजू बदाम आपलं जे ड्रायफ्रूट्स आहे ना थंड झाले ते सुद्धा मिक्सरला जसे तुम्हाला जाड बारीक पाहिजे त्यानुसार फिरवून घ्यायचे. आता कढईत तेल तापायला ठेवले. तेल चांगलं कडकडीत तापलं की मस्त डिंक टाकायचा. तेल तापलं जर नाही ना डिंक व्यवस्थित तळला जात नाही, आतून कच्चाच राहतो. इथे मी अर्धा किलो डिंक घेतला आहे, तीळ जवस ते पण अर्धा अर्धा किलो घेतले आहे. मी सर्व मापे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल, तुम्हाला क बनवायचे असतील तर तुम्ही तिथे बघून सर्व व्यवस्थित लाडू बनवू शकता. एकदम परफेक्ट माप दिलेला आहे. डिंक तळून थंड झाला की मस्त मिक्सरला बारीक करून या मिश्रणात घालायचा. एक चमचा पोहे खाण्याचा सुंठ पावडर, एक चमचा वेलची पावडर आणि दोन जायफळ घेतले मी. ते आता आपण किसणीवर किसून घ्यायचे. किसल्यामुळं एकदम छान सुगंध येतो आणि पचायला पण लाडू हलके होता आणि गुळाचा पदार्थ असल्यामुळं जायफळ घालता छान स्वाद येतो त्याचा. आता सर्व मिश्रण आपलं मिक्स करून झाले तरी एकदा चेक करायचं काय टाकायचं राहिले नाही राहिले. गडबडीत काय होतं, एवढे सगळे पदार्थ असताना एखादं साईडला राहून जातं किंवा एखादं मिक्सरच्या भांड्यात राहून जातं, त्याच्यामुळं गडबड गोंधळ न करता सर्व साहित्य टाकले का नाही ते बघून घ्यायचं आणि मस्त सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे. आपण ड्रायफ्रूट्स, काजू बदाम, डिंक सर्व घातले ना मग ते सर्व एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं. असं कुठेच कमी जास्त राहिलं नाही पाहिजे. खारी खोबरं पण टाकलेलं आहे.
तर बघा मिश्रण एकदम मस्त झालं आहे. तोपर्यंत इकडे आता आपण तेल तापायला ठेवायचं आहे. तर इथं एवढ्या मिश्रणासाठी सगळं मला दोन लिटर तेल लागलेलं आहे. तर त्यातलं मी डिंक तळण्यासाठी थोडंसं गेलं, काही भाजण्यासाठी गेलं आणि उरलेलं सर्व तापण्यासाठी ठेवलं आहे. मस्त तेल तापलं की जी आपण मेथी घेतली ना ती डायरेक्ट ह्या तेलामध्ये घालायची. आणि शक्यतो पातेलं ना तेलासाठी मोठंच घ्यायचं, कारण असं मेथी टाकली ना थोडंसं वर येतं, मग छोटं भांडं घेतलं ना ते भांड्याच्या बाहेर जाऊ शकतं, म्हणून थोडंसं मोठंच घ्यायचं. मोठं भांडं जर असलं ना असं मेथी वगैरे टाकलं ना म्हणजे भांड्याच्या बाहेर जायची भीती राहत नाही, म्हणून तेलाचं असं तेल टाकताना किंवा तेल तापवण्यासाठी मोठं भांडं घ्यायचं. एक दहा मिनटं छान मेथी उकळू द्यायची, म्हणजे दुधाचा अंश सगळं ओलावा आहे ना सगळं निघून जातो. त्यामुळे असं मनात नाही आणायचं का दूध टाकले मग बुरशी येईन काय होईन. दोन दोन महिने हे लाडू खराब होत नाही, अजिबात काही होत नाही. मग मेथी एक दहा मिनटं उकळल्यानंतर गूळ टाकायचा आणि एकदम गुळात पूर्ण गूळ विगळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण चालू ठेवायचं गॅसवर. बघू शकता पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा आहे. बघू शकता मेथी आणि गूळ एकजीव झाला आहे, वाटत तर नाही ते तेलामध्ये मेथी. आणि ह्या मिश्रण आपण सर्व आधी रेडी करून ठेवलं आहे आणि मग लगेच त्यामध्ये गरम असताना पटकन ओतायचं. ही प्रोसेस सर्व गरम करायची आणि हे तेल हातावर वगैरे पडू द्यायचे नाही, याची पण खूप काळजी घ्यायची, नाही तर खूप जोराचा चटका बसतो, कारण तो गुळाचा आणि तेलाचं मिश्रण आहे ते जर हाताला लागलं ना खूप जोराचा चटका बसतो. त्यामुळे हे मिश्रण टाकताना सावधानी बाळगायची आणि लगेच पटकन मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर दोन लिटर तेल एकदम परफेक्ट होतं. मी हे सर्व मिश्रण तुम्हाला सर्व एवढं साहित्यसहित डिस्क्रिप्शनमध्ये याची लिस्ट देईलच. तर बघा मिश्रण मस्त एकजीव झालं आहे, सर्व याला सर्व तेल गूळ एकजीव झाला आहे. आणि असं थोडंसं दाबून ठेवायचं म्हणजे खाली सर्व मिश्रण गरम राहील आणि जास्त आहे ना त्याच्यामुळं मग थंड झालं ना लाडू पटकन ओळत नाही. गरम असतानाच हे लाडू ओळायचे असतात, अजिबात लाडू ओळायला वेळ लागत नाही. मिश्रण असं हे सर्व आहे ना असं दाबूनच ठेवायचं म्हणजे खाली गरम राहतं. जसं जसे लाडू वळू ना म्हणजे मग ते गरम शेवटपर्यंत राहतं. बघा पटकन लाडू वळला गेला आहे, मस्त असे लाडू झाले. एकदम डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत गुणकारी असे हे लाडू होतात. दरवर्षी आम्ही असेच बनवतो, खायलासुद्धा एकदम पौष्टिक आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. मेथी, डिंक, उडीद डाळ, तीळ, जवस घालून असे पौष्टिक लाडू बनवा आणि ह्या थंडीमध्ये नक्की करून पहा आणि खाऊन पहा, खूप टेस्टी लागतात आणि करायला पण सोपे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.